नमो बुद्धाय, जय भीम, मंगल हो.
बुद्ध रूपाला त्यांनी पुष्प अर्पण करावेत. सोबतच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दैनिक सम्राटच्या वतीने जनगणनेत बौद्धांनी धर्माच्या आणि जातीच्या रकान्यात काय नोंद करावी या संभ्रमाविषयी सर्वोदय महाबुद्ध विहार टिळकनगर चेंबूर येथे पहिली राऊंड टेबल परिषद
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासुद्धा प्रतिमांना पुष्प अर्पण करावेत. सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू.
घ्या कदम साहेब घ्या.
आयोजित करण्यात आली होती.
यानंतर मान्यवरांनाही मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा बुद्धरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करावे.
जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू विपश्यनाचार्य पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही राऊंड टेबल परिषद संपन्न झाली.
आणि सर्वांना
या परिषदेला सम्राटच्या संपादिका निलिमाताई बबन कांबळे, कार्यकारी संपादक कुणाल बबन कांबळे, कार्यकारी संचालक कृपाल बबन कांबळे, त्याचप्रमाणे
कुणाल सर, निलिमाई यांनी सुद्धा पुष्प अर्पण केलेले आहे.
सनदी अधिकारी माजी सनदी अधिकारी दिनेश डिंगळे, रिपाई नेते गौतमभाऊ सोनवणे, अच्युत भोईटे, अनुराधाताई
भंतेजी
मी निलिमाईंना विनंती करतो की त्यांनी थोडं पुढे यायचं आहे.
रोकडे, संजय कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर या राऊंड टेबल परिष पहिल्या राऊंड टेबल परिषदेला उपस्थित होते.
निलिमाईंना पुढे घ्यायचे. पूज्य भंते डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्व उपासकांना त्रिशरण पंचशील द्यावं.
जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू विपश्यनाचार्य पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांनी त्रिसरण पंचशील देऊन
तत्पूर्वी भंतेंना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या स्थानावर विराजमान व्हावं.
या राऊंड टेबल परिषदेची कार्यक्रमाची सुरुवात करून दिली. त्या कार्यक्रमाचा पहिला व्हिडिओ आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासुद्धा प्रतिमांना पुष्प अर्पण करावे. सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू.
घ्या कदम साहेब घ्या.
यानंतर मान्यवरांनाही मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा बुद्धरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करावे. आणि सर्वांना कुणाल सर, निलिमाई यांनी सुद्धा पुष्प अर्पण केलेले आहेत.
भंतेजी
मी निलिमाईंना विनंती करतो की त्यांनी थोडं पुढे यायचं आहे. निलिमाईंना पुढे घ्यायचे. पूज्य भंते डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्व उपासकांना त्रिशरण पंचशील द्यावं. तत्पूर्वी हां भंतेंना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या स्थानावर विराजमान व्हावं.
खाली घेऊन ये. चेअरवर घे म्हणते, चेअरवर घे.
बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय. आजच्या या अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयावर आपण विशेष चिंतन करण्यासाठी एकत्र या ठिकाणी आपला लोकप्रिय सम्राट, या सम्राटच्या माध्यमातून जो हा अति महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याची सुरुवात आपण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले अशा महान अशा विभूतींचं स्मरण करून ज्यांच्या आदर्शाचं पालन आपण आपल्या जीवनात करत आहोत, अशा महापुरुषांचं स्मरण करून आपल्या अतिशय महत्त्वाच्या महत्त्वपूर्ण ज्वलंत प्रश्नाला एक विशेष चालना देण्यासाठी काहीतरी विशेष निर्णय आपल्या बुद्धिमान सर्व लोकांकडून क्रिया प्रतिक्रिया ऐकून काहीतरी ठरवण्यासाठी हा कार्यक्रम आपल्या दैनिक सम्राटच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्याच वतीने फार महत्त्वाच्या विषयाकरता आयोजित केलेला आहे. त्याची सुरुवातच आपण महापुरुषांचं पूजन करून, धम्माचं स्मरण करून आपण वंदनेने या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
तर अनंत सुख शांती देणारी महान कल्याणकारी अशी वंदना आणि त्रिशरण पंचशील हे घेऊन आपण आजच्या या ऐतिहासिक अशा मंगलमय विषयाला सुरुवात करत आहोत. सगळ्यांनी त्रिरत्नाचा सन्मान करून हात जोडून मी म्हणेन त्या पद्धतीने त्रिरत्नाचं स्मरण करून पंचशील म्हणायचे आहे. मी म्हणेन तसं सर्वांनी म्हणायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा नमो. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पंचशीलं धम्मं सुरक्षितं साधुकं कत्वा अप्पमादेन शीलं संपादेथ। साधु साधु। मंगल मंगल। सुखी। कशी सुरुवात कशी प्रास्ताविक आपण पुन्हा।
सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. पूज्य भिक्खू संघास वंदन. आज या ठिकाणी दैनिक वृत्तरत्न सम्राटतर्फे गोलमेज परिषदेचं आयोजन केलेलं आहे. ही <clears throat> परिषद का घ्यावी यामागची भूमिका थोडी स्पष्ट करावीशी वाटते.
दैनिक वृत्तांत सम्राटच्या संपादिका माननीय निलिमाताई कांबळे आणि कार्यकारी संपादक कुणालजी कांबळे, कृपालजी कांबळे यांची चर्चा झाली की आता एकोणीसशे तीसला बाबासाहेबांनी पहिल्यांदा गोलमेज परिषदेचं परिषदेमध्ये बाबासाहेब गेले होते आणि बॅरिस्टर बाबासाहेब, आमदार बाबासाहेब त्या ठिकाणी जाऊन अस्पृश्यांच्या व्यथा वेदना ह्या जगाच्या वेशीवर मांडतात आणि त्याला टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये प्रचंड अशा प्रमाणात प्रसिद्धी मिळते. अशा वेळेस अस्पृश्य म्हणजे हा एक समूह आहे, त्यालासुद्धा आशा, आकांक्षा, इच्छा आहेत, त्यालासुद्धा जगण्यासाठी काहीतरी हवं आहे. पण इथला जो समाज आहे ज्यांना हजारो वर्षापासून त्यांना अस्पृश्यतेच्या गर्तेत लोटलं होतं, त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नव्हता. तर पहिल्यांदा एकोणीसशे तीसला ज्यावेळेस बाबासाहेबांनी त्या ठिकाणी आपलं लिखित स्वरूपात डॉक्युमेंटरी एव्हिडन्स त्या ठिकाणी मांडले, त्यानंतर एकोणीसशे एकतीसला पहिली जातीय जनगणना झाली, ती इंग्रज सरकारने केली आणि त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचा संपूर्ण देशातील एक लेखाजोखा, एक डॉक्युमेंटरी एव्हिडन्स तयार करण्यात आला. आणि आपण बघतोय की एकोणीसशे एकतीस पासून तर दोन हजार अकरापर्यंत ही जनगणना झालेली आहे. दोन हजार एकवीसची जनगणना झाली नाही कारण कोरोना काळ होता.
शाबास.
आता ती येणारी जी जनगणना आहे ती दोन हजार सव्वीसला आहे. तर गोलमेज परिषदेला यावेळेस शहाण्णव वर्ष कंप्लीट होत आहेत दोन हजार सव्वीसला. तसेच बाबासाहेबांनी हा जो अस्पृश्य समाज होता यांना संविधानाद्वारे शैक्षणिक आणि सामाजिक अधिकार दिले, ते फंडामेंटल राईट्स अँड डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये समाविष्ट आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर हा जो अस्पृश्य समाज आहे हा मुख्य प्रवाहात आला. एकोणीसशे छप्पनला त्यांनी धम्मदीक्षा ग्रहण केली. या धम्मदीक्षेला सुद्धा दोन हजार सव्वीसला सत्तर वर्षे कंप्लीट होत आहे. तर हे दोन महत्त्वाचे विषय. आणि दोन हजार चोवीसला नुकताच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता की अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण आणि अनुसूचित जातीमधली जी पुढारलेली जात असेल त्याला क्रिमिलेयर का लावण्यात येऊ नये असं प्रश्नार्थक चिन्ह आहे. सात बेंचचं ते जजमेंट आहे. तर याविषयी अनेक आंबेडकरी विचारवंत, साहित्यिक, राजकीय पुढारी यांच्या चर्चा झाल्या, आंदोलन झाले, मोर्चे झाले, पण याचा लिखित स्वरूपात दस्तावेज हा कुठेही उपलब्ध नाही. मग कुणाल सर, निलिमाई आणि कृपाल सर यांची चर्चा झाली. त्यानुसार त्यांनी ठरवलं की या विषयाला आपण छेडायला हवं. दैनिक वृत्तांत सम्राट ही जागल्याची भूमिका पार पाडतो. गेल्या तेवीस वर्षापासून समाजामध्ये जे काही अन्याय अत्याचार होत असतील किंवा जे काही चांगले उपक्रम असतील, भिक्खू संघाचे सुद्धा जे कार्य असतील, याला वाचा फोडण्याचं काम सम्राट करतो. तर कुठलंही वर्तमानपत्र या गोष्टीकडे दुर्लक्षित करत आहे, कारण ते अनुसूचित जाती आणि बौद्धांशी निगडीत असल्यामुळे. वर्तमानपत्रानं एक जागल्याची भूमिका घेतली पाहिजे. या भूमिकेतून सम्राटनी या विषयावर चर्चासत्र नव्हे तर गोलमेज परिषद घेण्याचं आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. पूज्य भंते डॉक्टर राहुलजी बोधी महाथेरोजी यांनी आम्हाला हा हॉल पण उपलब्ध करून दिला, त्यासाठी त्यासाठी मी त्यांचे ऋणी आहे.
या ठिकाणी जवळपास आम्ही पन्नास ते शंभर साहित्यिकांशी फोनद्वारे चर्चा केली, कारण मुंबईमध्ये प्रचंड असा पाऊस चालू होता, त्यामुळे प्रत्येकाकडे जाणं शक्य नव्हतं. तर जसे जसे साहित्यिक येतील तसं तसं आपण ही गोलमेज परिषद पुढे पुढे नेऊया. या ठिकाणी पूज्य सॉरी आमचे सद्धम्मकार आनंद देवडेकरजी यांचं आगमन झालेलं आहे. आमचे राजाभाऊ कदम साहेब त्यांचं पण आगमन झालेलं आहे. आणि शासनाचे सनदी अधिकारी, माजी सनदी अधिकारी जे समाज कल्याण खात्यामध्ये अनेक वर्ष कार्यरत होते, असे माननीय दिनेशजी डेंगळे साहेब त्यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर तीन साहित्यिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निलिमा आई आहेत, कुणाल सर आहेत, कृपाल सर आहेत आणि आपण सर्व महाराष्ट्रातले पत्रकार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी जी चर्चा होणार आहे ते लिखित स्वरूपात आपल्याला जे साहित्यिक बोलतील, विचारवंत बोलतील, हे लिखित स्वरूपात लिहायचं आहे आणि त्याचा एक ड्राफ्ट तयार करायचा आहे. आणि तो ड्राफ्ट आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आपली जनगणना होण्याच्या आधी पाठवायचा आहे. म्हणून पत्रकारांनी सुद्धा एक अतिशय चाणाक्ष नजरेने सगळं टिपलं पाहिजे आणि साहित्यिक आणि विचारवंतांनी सुद्धा ऐतिहासिक संदर्भ देत आपली मांडणी केली पाहिजे, मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी या कार्यक्रमाचं पा प्रास्ताविक माननीय कुणालजी कांबळे सर, कार्यकारी संपादक, दैनिक लोकरत्न सम्राट यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
भंतेंना पहिला जय भीम करतो. आलेले पाहुणे डिगळे साहेब, कदम साहेब, देवळेकर साहेब यांनी आमच्या बोलण्याला मान देऊन इथे आले. मुंबईमध्ये खूप पाऊस होता, पाऊस आत्ता जरा शांत झाला आहे, त्यामुळे माझ्या औरंगाबाद आणि नांदेडचे प्रतिनिधींकडून जे साहित्यिक येणार होते ते येता आलं नाही, तरी पण जेवढे आलात तेवढे आलात. हा प्रश्न पहिल्यांदा मी भंतेंबरोबर दिल्लीमध्ये डिस्कस केला की बाबा आपली आपली नोंद जनगणनेमध्ये काय होणार, तर भंतेजींनी पण बरंचसं आम्हाला समजवलेलं, पण तरी भंतेजी पण असे बोलले की बाबा लोकांमध्ये संभ्रम निर्माण आहे. तर हा डाऊट क्लिअर करण्यासाठी तीन प्रकारचे लोक होऊ शकतात की एक तर राजकारणी होऊ शकतात, ब्युरोक्रॅट्स होऊ शकतात किंवा तिसरे लेखक, साहित्यिक, विचारवंत. राजकारण्यांपर्यंत मी पोहोचू शकलो नाही आणि प्रशासकीय अधिकारी, पण तरी डिंगळे साहेब प्रशासकीय अधिकारी म्हणजे ते सुपर क्लास वनमध्ये येतात आणि ब बरेच वर्ष म्हणजे तर ते तेरा का चौदा वर्ष, दहा वर्ष ते समाज कल्याणमध्ये आहेत. त्यांच्या एवढं समाज कल्याण कोणीच बघितलं नसेल. तर त्यांच्या ज्ञानाचा, देवडेकर साहेबांचं जे धम्माचं ज्ञान आहे ते ट्रेमेंडस आहे, म्हणजे ते त्यांना कोण चॅलेंज करू शकत नाही. आता राजाभाऊंचं पण मी मी ऐकलं नाही, पण गीते साहेबांकडून जेवढं मी ऐकलंय की बाबा हे हे या विषयावर एवढं त्यांनी काम केलेलं आहे.
तर हे प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रातले आहेत, त्यांचं मार्गदर्शन. आता आम्ही एका कन्क्लुजनवर जरी नाही पोचलो तरी एक डिस्कशन तरी झालं पाहिजे. भंतेंशी पण मी तेच बोललो की डिस्कशन तरी होऊन द्या. भंतेंचा मी जास्त आभारी आहे की बाबा त्यांनी या हॉलचं माझ्याकडून जरी भाडं घेतलं नाही, ते ते त्यांच्याबद्दल मी भंतेंचा ऋणी आहे. भाडं घेतलं नाही, त्यांनी जेवणामध्ये पण आपल्याला कन्सेशन दिलेलं आहे. तर मी बोललो की बाबा भंतेजी आपण हे काय आपल्यासाठीच करत आहे, हे बाबा समाजाचा प्रश्न आहे आणि हे डिस्कशन आहे, काही लग्न कार्य वगैरे असं काहीच नाही. भंतेजींनी पण आणि रोकडे मॅडमनी पण सरळ सांगितलं की बाबा हा आपल्या समाजाचा आहे आणि हे हॉल पण आज मी संस्थेच्या नावावर घेतलेलं आहे, भंतेजींनी त्यांच्या नावावर घेतलेलं आहे. तर भंतेचा मी आभार आहे. आपण सगळे आलात की बाबा या विषयावर एक आयडिया लोकांच्या पुढे मांडा आणि ह्याचं रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग पण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण होईल आणि एक आपण जे बोलाल ते सर्व लिखाण होल होईल. तर का की बाबा आपल्याला काहीतरी शासनाकडे आणि केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांकडे जातं की बाबा आज आपण बसलो, आपण काहीतरी एक चर्चा केली, हे माझं म्हणणं आहे. आता देवडेकर साहेब मला माहिती आहे ते खूप घाई गडबडीमध्ये आले, तरी thanks त्यांच्या आल्याबद्दल. सर आम्ही आपल्या ज्ञानचं जे आहे आपलं आपलं ज्ञान आम्हाला द्या की बाबा काय आहे, कारण का ते ते परखडपणे म्हणा म्हटले की बाबा आपण बौद्धच टाकायला पाहिजे, तर बौद्ध टाकायला पाहिजे तर बौद्ध टाकायचे काय फायदे आहेत आणि महार टाकलेल्याचे काय फायदे काय तोटे हे त्यांच्याकडून ऐकायचं आहे. वैद्य साहेब आपल्या जे ऑनलाईन जोडले जातील, थूल साहेब आपल्याशी ऑनलाईन जोडले जातील, बडोले साहेब आपल्याशी ऑनलाईन जोडले जातील. पण तत्पूर्वी खूप घाईमध्ये असल्यामुळे मी हा विषय सगळ्यांशी डिस्कस केला, सगळे बोलले चर्चा झाला पाहिजे. त्याच्या आधी मी निकाळे साहेबांशी पण डिस्कस केलेला. तर आपल्या सर्वांचं मत काय आहे ते मला मिळून द्या आणि आपलं म्हणणं सरकारच्या दरबारी पण मांडू. तर मी आता पहिलं आपण चालू करूया. भंतेजी भंतेजी पहिलं बोलतील, भंतेजी बोलल्यानंतर आपण सगळ्यांचं घेऊ. भंते
किती किती वेळ बोलावं असं एक तर बोलणारे प्रत्येक व्यक्ती भरपूर का
आहेत अजून बोलणारे जास्त.
नाही नाही आपण थोडं कॅटेगरी करूया. काही जे विशेष लोक आहेत त्यांना आपण जास्त वेळ द्यावा आणि जे आपण सर्वसामान्य आहोत त्यांना वेळ, पण प्रत्येकाला वेळ बांधून द्या की जेणेकरून आपला कार्यक्रम वेळेत संपला पाहिजे. आणि त्यामध्येच आपण minute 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 to minute आपण बोललं पाहिजे, तेवढ्याच मिनिटात बोललं पाहिजे जे काही मांडायचं आहे.
मी सर्वप्रथम आपले सर्वांचे या सर्वोदय महाबुद्ध विहारातील धम्मकाया हॉलमध्ये स्वागत करतो. विषय अतिशय महत्त्वाचे आहे आणि त्याचे गांभीर्य आपण सगळे जाणून आहात, अनुभवून आहात. लोक आज याविषयी भ्रमामध्ये आहेत. मी सुद्धा गेल्या बावन्न वर्षापासून भिक्षू जीवन जगत आहे. देशा विदेशामध्ये मी फिरलेलो आहे. ऑल इंडिया भिक्खू संघाचा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट जी बावन्न देशाची संघटना आहे त्यांच्या मी व्हाईस प्रेसिडेंट म्हणून आहे. The Buddha Light International Association जवळपास दोनशे दहा देशाची संघटना आहे, त्याच्या मी व्हाईस प्रेसिडेंट एका चॅप्टरचे आहे. आणि अनेक वर्ल्ड बुद्धिस्ट संघाच्या एक्झिक्युटिव्ह बॉडीवर मी आहे आणि अनेक अशा आंतरराष्ट्रीय संस्थेसोबत, संघासोबत मी जुळून कार्य करतोय. आणि माझे गुरु डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायनजी ज्यांच्या तालिमीतून आम्ही तयार झालो. आजचा विषय हा अतिशय जिव्हाळ्याचा आपल्या विद्यार्थ्यांसाठी, मुलाबाळांसाठी आणि सगळ्यांसाठीच, कारण की आज भारतामध्ये जे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहून एक वेगळी दिशा दिली, सर्वांना समानतेच्या सूत्रात कसं बांधता येईल, धार्मिक समानता, आर्थिक समानता, राजकीय समानता आणि समानता म्हणजे त्याच्यातून बंधुभाव, त्यानंतर करुणा, मैत्री, मुदिता, प्रेम हे जे सद्गुण आहेत जे मानवी जीवनाच्या विकासासाठी, उत्कर्षासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आणि या सर्वांमध्ये शिक्षण हे शिक्षण फारच महत्त्वाचे आहे. एकतर प्रशिक्षित माणूस, शिक्षित माणूस आणि अशिक्षित माणूस या दोघांमध्ये फार मोठं अंतर आहे, ते आपण बघतो, अनुभवतो. आणि म्हणूनच शिक्षणाला प्राधान्य देऊन आपण बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि ते आपण प्रत्येकाने प्राशन केलं पाहिजे आणि सर्वांनाच ते मिळालं पाहिजे, लाभलं पाहिजे. पण आज आपण बघतो शिक्षणामध्ये किती तफावत आहे आणि ती तफावत धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने, वर्गाच्या नावाने या ठिकाणी केली जात आहे. विशिष्ट वर्ग हा विशिष्ट प्रकारचं उच्च शिक्षण कसं घेईल त्याकडे नेहमी पाहिलं जात असते आणि जो मध्यम वर्ग आहे तो कसा मधल्यामध्ये राहील, काहींची प्रगती होत असेल पण बरेच लोक जे मध्यम वर्ग आपण म्हणतो ते शिक्षणाच्या उच्च पायरीला गाठू शकत नाही अशी अवस्था आहे.